नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyansanvardhan Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घातांक हा घटक बघणार आहोत आणि घातांक या घटकामधील सोपे रूप द्या याच्यामधली काही राहिलेली जी उदाहरणं आहेत ते आपण बघणार आहोत. तर पुढे जाण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून पण तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकनचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओचं जे नोटिफिकेशन असेल ते तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मिळेल. तर चला बघूया सोपे रूप द्या याच्यामधली काही उदाहरणं. त्याच्यामध्ये अगोदरच्या याच्या व्हिडिओमध्ये आपण बरेचसे उदाहरण बघितलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ही राहिलेली दोन उदाहरणं आहेत ते आपण पूर्ण करणार आहोत. तर त्याच्यामधला पहिला आहे बघा, 3 वर्गमुळात 98 प्लस 5 वर्गमुळात 50 मायनस 4 वर्गमुळात 200 बरोबर किती. याला सोपं रूप द्यायचं आहे आणि याचं फायनल उत्तर काढायचं आहे आपल्याला. आता या ठिकाणी बघा, या 98चे, 50चे आणि 200चे असे दोन अवयव घ्यायचे की ज्याचं वर्गमूळ एक निघलं पाहिजे आणि वर्गमुळात ही जी किंमत असेल ती समान असली पाहिजे. तर असे 98चे, 50चे आणि 200चे अवयव पाडायचे आपल्याला. तर आता या ठिकाणी बघा, हे 3 जशास तसं राहील, गुणीला 98चे अवयव पडतात तर ते 49 गुणीला 2 पडतात. त्याच्यानंतर हे प्लस 5 या 50चे 25 गुणीला 2 अवयव पडतात, 25 दोन्ही 50, हे मायनस 4 जशास तसे. या 200चे 100 गुणीला काय करायचं 2, 100 गुणीला 2 हे झाले. मग आता हे काय आहे, 3 गुणीला याच्यामध्ये गुणाकारची आहे, 49चं वर्गमूळ काढायचं 7 वर्गमुळात 2 जशास तसं, हे प्लस 5 या 25चं वर्गमूळ काढायचं 5 वर्गमुळात 2 जशास तसं, मायनस 4 या नंतर काय करायचं, या 100चं वर्गमूळ काढायचं, 100चं वर्गमूळ किती 10 आणि वर्गमुळात 2 जशास तसं. आता या ठिकाणी बघा, वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 हे काय झालेलं आहे, समान आलं. आता या ठिकाणी यांचा गुणाकार करायचा, 7 त्रिक 21 वर्गमुळात 2, त्याच्यानंतर 5 5 25 वर्गमुळात 2, त्याच्यानंतर 10 चौक 40 वर्गमुळात 2. पुन्हा या काय करायचं, हे कंसात घ्यायचं आणि वर्गमुळात 2 कॉमन काढायचं, 21 प्लस 25 मायनस 40 हे कंसात घेतलं आणि वर्गमुळात 2. त्याच्यानंतर 21 आणि हे 25 या ठिकाणी 46 होतात, मायनस 40 आणि वर्गमुळात 2.
या 46मधून जर 40 काढले तर या ठिकाणी 6 मिळतात आपल्याला, 6 वर्गमुळात 2. म्हणून या ठिकाणी हे 6 वर्गमुळात 2 हे त्याचं फायनल उत्तर असेल. तर अशा पद्धतीनं सोपं रूप द्यायचं. त्याच्यानंतर दुसरा आहे आणि या प्रकारचा प्रश्न अनेक वेळा परीक्षेला विचारला जाऊ शकतो. तर या ठिकाणी बघा, वर्गमुळात 144 प्लस वर्गमुळात 28 प्लस वर्गमुळात 46 प्लस वर्गमुळात 324 प्लस 19 बरोबर किती. आता या ठिकाणी सुद्धा काय करायचं, हे वर्गमुळात 144 जशास तसं ठेवायचं प्लस वर्गमुळात 28 सुद्धा हे जशास तसं ठेवायचं, त्याच्यानंतर प्लस वर्गमुळात 46 हे सुद्धा जशास तसं ठेवायचं. त्याच्यानंतर या 324चं वर्गमूळ निघते, 324चं वर्गमूळ निघते 18, ते 18 घ्यायचं. त्याच्यानंतर प्लस काय आहे 19. मग पुन्हा नंतर हे 144 जशास तसं प्लस 28 सुद्धा जशास तसं, त्याच्यानंतर 46 आणि 18 या दोघांची जर बेरीज केली तर 64 येते. 8 आणि 6 14ला 4, हातच्याला 1, 4 आणि 1 5 आणि 1 हातच्याचा 6, 64. म्हणून या ठिकाणी काय करायचं, 64 घेतलं, त्याच्यानंतर प्लस हे काय राहील 19. मग वर्गमुळात 144 हे जशास तसं प्लस 28 सुद्धा जशास तसं, त्याच्यानंतर याचं वर्गमूळ घ्यायचं, या 64चं वर्गमूळ येते 8, ते घ्यायचं, त्याच्यानंतर प्लस 19. मग आता हे 144 जशास तसं, या दोघांची बेरीज केली 28 प्लस 8 तर ती येते 36 प्लस 19. मग वर्गमुळात 144 जशास तसं, या 36चं वर्गमूळ निघते 6 आणि हे प्लस 19 वर्गमुळात, या सर्वांची जर बेरीज केली 144 प्लस 6 प्लस 19 तर या सर्वांची बेरीज येते 169 आणि या 169चं वर्गमूळ काढायचं ते येते 13. 13 हे त्याचं काय असेल, फायनल उत्तर असेल. तर अशा पद्धतीनं सोपे रूप द्या हे प्रश्न आपण सोडू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्या पुढचा जो भाग असेल, जे काही दुसरा कोणता घटक असेल ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.